नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Smitathitesvlogs या चॅनलवरती. तर आज आणली होती मच्छी. तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर मग सर्वजण मच्छी आणायचं असं चालू होतं. तर म्हटलं आणा करून देते. तर मी मस्तपैकी असा मसाला बनवून घेतला. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलं हे तुम्हाला आता मी सांगणारच आहे. तर चला video संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने मच्छी फ्राय करता येईल. तर त्यासाठी मी एक ट्रिक वापरली आहे, सुहाना सिक्स्टी फाय मसाला. तर सिक्स्टी फाय मसाला घातला ना तर मच्छी एकदम कडक होते आणि चवीलासुद्धा छान होते. तर मी ती मिक्स केली आणि त्याच्यानंतर हळद, मीठ, तिखट हे सर्व घातलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घातलं आणि त्याचं असं मिश्रण केलं आणि ते माशांना लावायचं आणि त्याचा फ्राय करून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि एक अंडं टाकायचं, लिंबू पिळून घ्यायचं, अर्ध लिंबू पिळायचं किंवा दोन चमचे लिंबू रस टाकायचा त्याच्यामध्ये आणि मच्छी पूर्ण मिक्स करून घ्यायची. तर त्याच्या अगोदर आपण पीठ लावून स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी हे video मध्ये दाखवलेलं नाही. तर माशाला पीठ लावायचं म्हणजे वास अजिबात येत नाही. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्या हाताला गोडे तेल लावायचं आणि त्या हाताने आपण माशांना हात फिरवून घ्यायचा. तर त्याच्यामुळे अजिबात कसलाच माशांचा वास येत नाही. तर इकडे बघा मी कढईमध्ये ठेवलं आहे, कढईमध्ये फ्राय करून घेतले आहे. तर मग असं वाटलं की चला आता चुलीवर पण आपण फ्राय करून घ्यावं. तर मग अर्धे मासे मी चुलीवरती फ्राय करून घेतले. तर गॅसवरपेक्षा चुलीवर खूप छान असे मासे फ्राय होतात. तर इकडे अंडे शिजायला घातलेले होते, ज्यांनी कोणी मासे खात नाही त्यांच्यासाठी हे अंडे शिजायला घातले होते. तर अंडे शिजून झाले होते, अंड्याचा रस्सा भाजी केली आणि इकडं चूल अगोदरच पेटवलेली होती, त्यामुळं काय टेन्शनच नव्हतं. लोखंडी तवा ठेवला याच्यावरती आणि माशाचं फ्राय करून घेतलं. तर चला तुम्हाला आता दिसेलच मासा फ्राय केला. तर तव्यामध्ये तेल टाकून थोडंसं तेल टाकलं, जास्त तेल नाही टाकलं, थोड्याशा तेलामध्ये मासे तळून घेतले. तर आता तुम्हाला video मध्ये दिसते की मी मासे कसे तळले. तर मंद आचेवरती म्हणजे आरावरतीच मी मासे तळून घेतले. तर खूप छान असे कुरकुरीत मासे झाले होते. पण त्याचा video काही शूट करता आला नाही, त्यामुळं मी काही तो video शूट केला नाही. पण मी मासे कसे फ्राय करते हे तुम्ही आता ह्या video मध्ये नक्की बघा. तर तेल टाकून घ्यायचं आणि उलटण्यानंच आपण मासा फ्राय करून घ्यायचा. जास्त मासे नाही टाकायची, एक दोन एक दोन पीस टाकायचे आणि ते तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी तळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी टाकलं तरी चालतंय. मी पाणी टाकलेलं नव्हतं, कमी टाकलं होतं. पण काय झालं, त्या माशाचं पाणी सुटलं मीठ असल्यामुळे.
तर थोडंसं.
थोडंसं कोरडं केलं तरीही चालतं आणि असं तळून घेतलं तरीसुद्धा चालतं. तर थोडंसं पातळ केलं तर थोडंसं जास्त तेल लागतं म्हणून कोरडंच करून घ्यायचं. तर बघा तव्यामध्ये मी सोडलेलं आहे, दोन चार पीस सोडायचे आणि दोन्ही बाजूनी छान असं तळून घ्यायचं. चुलीवरती तव्यात खूप छान असं तळलं जातं. तर मला लोखंडी तव्यामध्ये खूप आवडतं कुठलीही गोष्ट तळलेली भाजलेली. आवडला तर नक्की असा मासा करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.